सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे सौ राधिकाताई अरुण घोटकर सध्या प्रचारार्थ गणेशनगर टिंबर डेपो रोड या ठिकाणी आलेले आहेत. आपण आपले काही प्रश्न आहेत, सध्याचं जे वातावरण आणि सध्याचं जे पूर्ण शहर जुळं शहर हे जे इलेक्शन मोड मध्ये आहे, आपण ताईंसोबत बोलू, चर्चा करू, आपले दोन तीन प्रश्न आहेत त्यांना विचारू. सध्या आपल्यासोबत शिवसेनेचे जे उमेदवार आहेत सौ राधिका अरुणजी घोटकर हे आपल्यासोबत आहेत. ताई, सध्या काल काल जे उमेदवार होते, जे काही क- अपक्ष होते, त्यांनी फॉर्म मागं घेतले. आता ते मागं घेतल्यानंतर कुठंतरी आता दुमत चालू आहे, तर आपला पक्ष आणि आपली जे भूमिका राहणार हे ठाम राहणार आहे की येणाऱ्या कालखंडात आपली पण कुठंतरी आपल्या पक्षात पण या दुमत गोष्टी होणार आहेत?
जय महाराष्ट्र, नमस्कार. तसं तसं काहीच होणार नाही. आम्ही आमचा प्रचार चालू आहे आणि आमचा प्रचार व्यवस्थितरित्या सगळीकडे सुरू आहे. अं, प्रतिसाद चांगला आहे, आम्हाला रिस्पॉन्स चांगल्या प्र- पद्धतीने आहे आमच्याकडे.
आणखी असा जे तुम्ही उमेदवारी दाखल केली होती तेव्हा सुद्धा मी विचारला होता की तुम्ही जर निवडून आल्या तर विकासात्मक कामे कोणत्या प्रकारचे होतील, कारण की सगळ्यात मोठा मुद्दा जो दिसून राहिला हा अ, शिक्षणाचा दिसून राहिला. आपल्या इथल्या बऱ्याचशा शाळा ज्या सध्या मागं पडून राहिल्या, ज्या ज्यांना खरो खरोखर विकासाची गरज आहे.
परतवाडा अचलपूर या जुळा शहराचा मला विकास करायचा आहे आणि ज्या शाळा बंद पडल्या आहे त्या मला व्यवस्थितरित्या सुरू करायच्या आहे आणि त्यामध्ये शिक्षण पद्धती जी चांगल्या पद्धतीने सुरू करायची, तिथे शिक्षक चांगल्या चांगले शिकवणारे शिक्षक आणायचे आहे तिथे आणि महिलांसाठी योग्य रोजगार, लघु उद्योग हे सुरू करायचे आहेत.
आपल्यासोबत भावनाताई कोंडे सुद्धा आहेत, जे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत. ताई, मला <clears throat> आता प्रचाराला तुम्ही गणेश नगर मध्ये निघाल्या, जवळपास आपला प्रचार हा आता कोणकोणत्या भागात चालू आहे सध्या आणि किती असे भाग राहिलेले आहेत जे अजून प्रचारार्थ राहायचे आहेत?
बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं पहिलं वाक्य आमच्यासाठी हे महत्वाचं आहे की आमचं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. याच्या या माध्यमातून आम्हाला उद्धव साहेबांनी हे सांगितलं आहे की आमच्या या या याच्या नगराध्यक्षासाठी एक सीट उभी आहे राधिका अरुण घोटकर आणि नगरसेवकासाठी आमच्या पंधरा सीटा उभ्या केलेल्या आहे आम्ही. आणि आम्ही भरपूर काही असं Achalpur Paratwada हे आमचं भरपूर काही प्रभाग फिरून झालेले आहे. प्रभागामध्ये प्रत्येकांचा रिस्पॉन्स आम्हाला चांगल्या प्रकारे मिळाला आहे. आणि बाकी तर असं आहे की महिलांचा जो रोजगार आहे तो आम्ही निवडून आल्यावर त्यांना देऊ, कारण की बचत गटाच्या लेडीज आहे, भरपूर काही अशा महिला आहे की त्या अशा बऱ्याचशा बऱ्याचशा महिलांचं असं आम्हाला सांगणं आहे की ताई आमच्या मुलांची कुठेतरी ऍडमिशन अटकली आहे आणि कुठेतरी बा आमचा मुलगा बाहेर अं, शाळेत जाण्यासाठी इच्छुक राहतो, तो आम्हाला थोडासा पाठपुरावा तुमचा पाहिजे. तर आता आम्ही इथं आलेलो आहे, पण इथं पण आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आहे आणि घराघरात मशाल आम्ही पेटू ही आम्ही जनतेचे आम्हाला आव्हान आहे की ताई यावेळेला पण आम्ही शिवसेनेचा झेंडा नगर परिषदेवर फडकू बा.
हेच आमच्या आम्हाला जनतेकडनं अपेक्षा आहे आणि भरपूर काही असा आम्हाला त्यांचा प्रतिसाद पण आहे. अचलपूरमध्ये पण भरपूर अशी अशा लोकांचं आम्हाला सांगणं आहे की ताई, अचलपूर हा मागासवर्गीयामध्ये टाकल्यासारखा झालेला आहे, भरपूर विकास कामं तिथं थांबलेले आहे. तर आम्ही निवडून आलो की आम्ही त्यांचा चांगल्या प्रकारे विकास करू आणि महिलांसाठी जो रोजगार आहे तो त्यांना मिळवून देऊ. मध्ये जो आता सध्याच्या परिस्थितीत जो अतिक्रमणाचा विषय आहे तो अतिक्रमणाचा विषय आम्ही सध्या मांडलेला आहे. पण आता आम्ही जे जिथे जिथे काही चाललेलो आहे तिथे लोकांच्या समस्या अशा आहे की ताई, आमच्या गाड्या इथून निघत नाही बा, अतिक्रमण भरपूर काही दाटलेलं आहे. तर आम्ही सगळ्यात पहिले निवडून आल्यावर तो एक मुद्दा पहिले घेऊ. आम्ही अतिक्रमणाचा मुद्दा आम्ही पहिले घेऊ आणि लोकांच्या ज्या तिथल्या काही समस्या आहे अतिक्रमणाच्या त्या आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करू.
आपल्यासोबत आणखी नांदूरकर ताई आहे. ताई, ज्या प्रकारे तुम्ही फिरत आहात तो त्या प्रकारचा प्रचार तुमचा कसा चालू आहे?
प्रचार एकदम जोरदार चालू आहे आणि आमचा उमेदवार प्रत्येकाच्या घरोघरी चाललाय. आम्हाला तिकीट मिळून पंधरा दिवस झाले. पंधरा दिवसापासून आमचा प्रचार चालू आहे आणि उमेदवार घरोघरी चाललाय, सगळ्यांशी भेटतायत आणि सगळ्यांचे प्रश्न जाणून घेतायत आणि आम्ही निवडून आल्यानंतर ते प्रश्न सगळ्यांचे सोडवण्याचा प्र- प- पुरेपूर प्रयत्न करू आणि प्रतिसाद पण चांगला आहे आम्हाला.
पाहता सध्या तुम्ही सारिकाताई घरोघरी जाऊन त्यांच्या ज्या महिला संगिनी आहेत त्या सोबत घेऊन घरोघरी दारोदारी ते प्रचार करत आहेत, त्यांचा प्रचार पूर्ण करत आहेत.
तो वैसे भगवान का भी मैं हर कहाँ पे आप किस रूप में मेरे को मानते हो, ये आपकी भावना है, आपका प्रेम है. तो वैसे ही यही समझाया गया है.
ते काकू.